म्हणून ज्यांची ख्याती आहे, दशावतार नाट्य क्षेत्रातील काळजात धडकी भरवणारा क्रूर कर्मी खलनायक म्हणून ज्यांची ख्याती आहे, सौंदर्य संपन्न प्रसंगानुरूप स्त्री अभिनय आशयाच्या भूमिका साकारणारे बावनकशी अभिनय म्हणून ज्यांचा जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याच्या बाहेर दबदबा आहे आणि पार्सेकर दशावतार नाट्य मंडळाचे मालक असणारे, आपल्या बावनकशी आणि प्रभावशाली अभिनयाने दशावतार प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारे आदरणीय प्रभाकर पार्सेकर साहेब यांना या वर्षीचा कैलासवासी श्यामसुंदर श्रीपाद सामंत स्मृती राज्यस्तरीय दशावतार महोत्सवाच्या निमित्तानं वसंत लक्ष्मण परुळेकर स्मृती दशावतार पुरस्कार आपण वितरित करत आहोत. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि दशावतार कलेचे गाढे अभ्यासक माननीय देसाई सर, प्रेमानंद देसाई सर यांना मी विनंती करणार आहे. रोख रक्कम पाच हजार पाचशे, मानपत्र, सन्मान चिन्ह, शाल श्रीफळ देऊन आ नटसम्राटाला आपण सन्मानित करावं. जोरदार टाळ्या. सर्व मंचाला मी विनंती करणार आहे, आपण उभं राहून उभं राहून या नाट्यकर्मीला आपण मानवंदना देणार आहोत. नाट्य क्षेत्रामध्ये दशावतार कलेमध्ये ज्या बहुआयामी व्यक्तिमत्वाने पार्सेकर दशावतार नाट्य मंडळाचे मालक आपल्या बावनकशी प्रभावशाली अभिनयाने दशावतार प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारे प्रभाकर पार्सेकर यांना आपण या वर्षीचा कैलासवासी वसंत लक्ष्मण परुळेकर स्मृती दशावतार नटसम्राट पुरस्कार दोन हजार सव्वीस चा प्रदान करत आहोत. जोरदार टाळ्या. आपली लोककला, आपला दशावतार लोकांपर्यंत पोहोचवणारे, कोकणची शान, कोकणची संस्कृती जोपासणारी ही कला साता समुद्र पार नेणारे आमचे सर्व रंगकर्मी आणि या क्षेत्रात दशावतार क्षेत्रामध्ये कार्य करणारे हे सगळे रंगकर्मी यांच्यासाठी एकदा जोरदार आणि खणखणीत टाळ्या.